मंडळी, आपल्या सोनेरी डोळ्यांनी ऐश्वर्या रायला कॉम्प्लेक्स देणाऱ्या कुंभमेळ्यात व्हायरल मोनालिसाचे फोटो व्हिडिओज तुम्ही आम्ही पाहिले. त्यानंतर एका प्रसिद्ध फिल्म डिरेक्टरने तिला सिनेमाची ऑफर दिल्याची न्यूज आली. त्याने तिच्या घरी जाऊन कोणता सिनेमा कधी शूट होणार, सिनेमात मोनालिसाचा रोल काय असणार अशा अनेक गोष्टींचा खुलासा करून तिला आपल्या सोबत नेण्याचा प्रस्ताव ठेवला. पोरगी सिनेमात झळकणार म्हणून तिच्या गरीब आईवडिलांनी, भावाने तिला त्यांच्यासोबत जाण्यासाठी परवानगी दिली. त्यानंतर त्या दिग्दर्शकाने कॉन्ट्रॅक्टवर त्यांची सही घेतल्याचं दिसून आलं. पण आता या संपूर्ण न्यूजमध्ये आणि व्हायरल गर्ल मोनालिसाच्या आयुष्यात एक भलताच ट्विस्ट आला. एका प्रसिद्ध निर्मात्याने त्या संबंधित डायरेक्टरवर असा आरोप केलाय की मिश्रा हा प्रचंड दारुडा, व्यसनाधीन आणि लोकांचे पैसे बुडवणारा व्यक्ती. त्याला रात्री दारू पिल्यानंतर रोज एक मुलगी सोबत लागते. त्यांच्या त्या आरोपानंतर मोठी खळबळ माजलेली असून आता मोनालिसाच्या भविष्याबाबत मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. आता तिची रानू मंडल होणार का याबद्दल चिंता व्यक्त केली जाते. नेमकं काय घडलंय थोडक्यात प्रकरण जाणून घेऊ. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, कुंभमेळ्यात एका व्हिडिओने रात्रीत देशाची नॅशनल क्रश झालेली viral girl monalisa. ही monalisa मूळची मध्य प्रदेशची असून तिचं पूर्ण नाव monalisa bhosle असल्याचं बोललं जातं. महाकुंभामध्ये ती निव्वळ तिच्या डोळ्यांमुळे सोशल मीडियावर व्हायरल झाली आणि महाकुंभामध्ये फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी लोक तिला त्रस्त करू लागले. त्याला वैतागून monalisa महाकुंभमधून बाहेर पडली आणि त्यानंतर डायरेक्टर सनोज मिश्रा तिच्या घरी पोहोचले. मोनालिसाची लोकप्रियता पाहून एका प्रसिद्ध चित्रपट डायरेक्टरने तिला चित्रपटाची ऑफर दिली. ती डायरेक्टर सनोज मिश्रा यांच्या the diary of Manipur या चित्रपटात महत्वाच्या भूमिकेत दिसणार होती. त्यासाठी सनोज मिश्रा सारखा डायरेक्टर पोहोचला होता. पण त्याबद्दल निर्माते जितेंद्र नारायण यांनी असा आरोप केलाय की मोनालिसाच्या कुटुंबियांनी सनोजबद्दल कोणतीही अधिकृत माहिती गोळा केली नाही आणि त्यांची मुलगी त्याला स्वाधीन केली. ते म्हणाले, मला monalisa आणि तिच्या कुटुंबियांसाठी फार वाईट वाटतं. ते सरळ आणि साधे लोक आहेत. सनोज मिश्रा याच्याकडे ना फायनान्सर आहेत ना पैसे, मग तो चित्रपट कसा बनवणार? मणिपूर डायरी हा सिनेमा कधीच बनवला जाणार नाही. त्यांनी पुढे आरोप केला की तो फक्त त्या मुलीच्या निरागसतेचा आणि तिच्या अपेक्षांचा फायदा घेतोय, तो तिला मूर्ख बनवतोय. मंडळी, जितेंद्र नारायण सिंह यांनी टॉप सिक्रेटला मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी सनोज मिश्रा यांच्यावर सर्व आरोप केले. सनोज हे साध्या भोळ्या मुलींना सिनेमात काम देण्याचा आमिष दाखवतात आणि त्यांच्यासोबत गैरव्यवहार करतात असं देखील जितेंद्र यांनी म्हटलं. त्यांनी सनोज यांच्यासोबत काम करण्याचा आपल्याला अतिशय वाईट अनुभव असल्याचं देखील सांगितलं. त्यांच्या म्हणण्यानुसार सनोज आणि जितेंद्र यांनी एकत्र 3 सिनेमांमध्ये काम केले. सनोज हे फसवणूक करतात, त्यामुळे सनोज यांच्यासोबत सध्या कोणीही काम करण्यास तयार नाही. त्यामुळे त्यांच्याकडे चित्रपटासाठी देखील पैसे नाहीत. निर्माते जितेंद्र नारायण एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांनी पुढे असाही दावा केला की सनोज मिश्रा यांनी यापूर्वी अनेक निर्मात्यांना फसवले. बाजारातून पैसे उधार घेतल्यानंतर ते फरार झालेले आहेत. सनोज मिश्रा दारूच्या नशेत असतात आणि चित्रपटाच्या सेटवर सुद्धा दारू पितात. दारू प्यायल्यानंतर त्यांना मुली पाहिजे असतात.
सनोज मिश्रा यांनी अनेक चित्रपट बनवल्याचा दावा केला असला तरी आजपर्यंत त्यांचा एकही चित्रपट रिलीज झालेला नाही आणि त्यांनी कोणतीही कमाई देखील केलेली नाही. आमच्या चित्रपटाचं शूटिंग सीतापूरमध्ये सुरू होतं. तिथे सनोज मिश्राने सेटवर दारू पिण्यास सुरुवात केली होती आणि तिथे उपस्थित महिलांसोबतही त्यांनी गैरवर्तन केलं होतं. उत्तर प्रदेशातील अनेक मुलींनी त्यांच्या विरुद्ध तक्रार केली. आता सध्या सनोज मिश्रा मोनालिसाला अभिनेत्री बनवण्याचे आश्वासन देऊन मुंबईला घेऊन गेले होते. तिथे त्यांनी त्या मुलीसोबत वाईट काम केलं तर नवल वाटायला नको. मंडळी, निर्माते जितेंद्र नारायण यांनी बंगाल डायरी, राम की जन्मभूमी आणि काशी टू काश्मीर या चित्रपटांची निर्मिती केली आहे. आता त्यांच्या या आरोपांनंतर मोनालिसाच्या चाहत्यांच्या काळजात धस्स झालं असून प्रत्येकाला तिची काळजी वाटू लागली आहे. सोशल मीडियावर हा मुद्दा सध्या ट्रेंड होऊ लागलाय आणि या सर्व आरोपांदरम्यान सनोज मिश्रा यांनी आता एक व्हिडिओ जारी करून त्यांची बाजू मांडली. डायरेक्टर सनोज मिश्रा त्यांच्या स्पष्टीकरणात म्हणतायत की ते फक्त झोपडपट्टीत राहणाऱ्या एका मुलीला मदत करण्याचा प्रयत्न करत होते. ते पाखंडी लोक मोनालिसाचे आयुष्य उद्ध्वस्त करू पाहतायत. अशा लोकांना धडा शिकवण्याचं आव्हान देशातील जनतेला आहे. या लोकांना एका गरीब माणसाने आकाशाची उंची गाठावी असं वाटत नाही. मंडळी, एका बाजूला जितेंद्र नारायण आणि सनोज यांच्यात हे आरोप प्रत्यारोप सुरू असतानाच मोनालिसाला तिच्या पहिल्या सिनेमासाठी 21 लाख रुपये मिळणार असल्याची चर्चा आहे. त्यामधील 1 लाख रुपये तिला ऍडव्हान्स देण्यात आल्याचं म्हटलं जाते. पण अजून यावर स्वतः तिची काहीही प्रतिक्रिया आलेली नाही. त्यामुळे आता असा दावा केला जातोय की monalisa एका सापळ्यात अडकली. पण सध्या सोशल मीडियावर मोनालिसाचे अनेक कार्यक्रमांमध्ये सहभागी झाल्याचे व्हिडिओ समोर आले आहेत. काही व्हिडिओंमध्ये monalisa अभिनयाचे धडे घेताना दिसते. दरम्यान सनोज यांच्यावर मोनालिसाला फसवल्याचा आरोप केला जातो. तिची पण भविष्यात रानू मंडल होईल का, याबद्दल तुमचं नेमकं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.